मावशीला हाक मारून घ्या मावशीला.
अगं तुटला माझा पदर बाई, मी नव्हते भानात.
काय दिसेल हिच्या ताब्यात येणार लय कॉमेडी ना.
अगं तुटला माझा पदर बाई, मी नव्हते भानात.
हिच्या ताब्यात येणार तमाशा. हा. काय दिसेल हिच्या ताब्यात येणार तमाशा. कसं काय? हिच्या ताब्यात येणार तमाशा. हा, त्याने रिटायरमेंट जाहीर केली. हा नाही का हा मला त्या दिवशी ना कॅमेरा बेलवर इलेक्ट्रिकच्या दुकानात. हा का? त्याने बिल केलं, बिल करायला नाव सांगितलं किरण बडे.
ए थेरडे,
मी म्हणलं रवी
काय ग?
तुझी फटफटी बंद कर.
बोलतो, म्हणलं हा.
फटफटी बंद होत नाही,
म्हणलं लय
का बरं?
पार सायलेन्सर फाटला आहे.
दिवस म्हणलं वडगाव तमाशा करतो मी, पनवेल आलो.
काय ग, काय करतो तुझ घरात?
काढीत होते झाडून लोटून.
काय
माझ्या पाठीमागं लय काम धंदा बाई.
खरं काय?
7-8 म्हशी, 7-8 बैल, 2-4 नवरे, एक पोरग, संसार लय मोठा आहे बाई माझ्या पाठीमागं.
दोन चार नवरे एकदम
एक नवरा, 2-4 पोरं, बाजार जायचंय.
का ग? तुला लाडक्या बहिणीचे पैसे विषय येतात का नाही?
3 दिवस झाले आले.
3 दिवस झाले आले, आमच्याच अजून आले नाही ग.
तुमचा भाऊ तुमच्यावर प्रेमच करत नाही काय आहे तर.
तुझ्यावर लय जीव दिसतो.
मला पैसे आले बाई.
हा काय? मग काय केलं का त्या पैशाचं? एक मुस्काळीत वळीन गाढवानी वरडल्यावर.
बाई त्या पैशाची माझा नवरा लय 10 रुपयाला आजच्या गावात हातात धरून मागं लागला होता.
मग काय ग?
काठी घेऊन, काठी घेऊन लागला होता.
आणि काय म्हणत होता?
तुला करायचंय दागिना, गळ्यातला दागिना करायचा म्हणला.
काय मग केला का?
केला केला, लय मोठा केला, पण आतच नाही गेला.
बरं झालं. कुठं ग?
अंगठी केली, बोटतच नाही गेली.
बरं जाऊ दे मरू दे.
पण त्याला अजून बाजू घातला, घरात झोपले. तरी मी मला विचारते, चला नंबर 1 काय घेतलं?
काय म्हणते का बाई? मी माल घेतला पाहिजे असं तुझ्या डोक्यात आहे. ऐक तर मग मी माल घेते. साधा सरळ सोपा एकदम सुटसुटीत घेतला, घेतला.
साधा घे, सरळ घे, सुरसुरीत काय घेऊ नको बाई.
का बरं ग बाई?
मागच्या टायमिंगला मी सुरसुरीत घ्यायला गेले, 9 महिने 9 दिवस गुटगुटीत होते.
गेलीस. अगं येडे, तुझा नेम चुकला नाही.
काय घेतलं?
मी माल घेते चक्का.
तू छक्की, तुझं खानदान छक्क. कोण छक्क म्हणते का?
दुधापासून तयार केलेला चक्का घेतला, चक्का घेतला.
चक्का नेसती काय?
एकदम साधी साडी एक दाणी घातली.
दागिना काय? तमाशा नंबर 2
काय ग?
झाली तयारी.
झाली ना.
काय घेतलं?
मी आज घेते माझं दूध, माझं दूध.
हा, आणि गेल्या वर्षी तू आटली होती ना
ए, माझं दूध म्हणजे माझ्या घरच्या गाय म्हशीचं दूध.
घरच्या गाय म्हशीचं बाई.
हा,
बाई मी तेच म्हणले, गेल्या वर्षी आटली, यंदा कधी का फुटली?
डेअरीला देत होते, घेत होती का?
नेसती काय?
नेसले ना पिंजरा मोनमाळ घातले निघाले माझ्या.
काय दागिना
तुझी तयारी झाली का ते सांग.
मी घेतलं पाहिजे. मी माल घेते आज रताळ का?
हा मग काही येड लागलंय का तुला? या पोरीने एवढे चांगले चांगले माल घेतले, त्यांच्या चांगल्या मालाला सोडून तुझ्या एक कोणतं तुझ्या रताळाला याच्यातलं कोणतं गिऱ्हाईक आहे सांग बरं.
हा, अगं पुढं बसलेला सगळा रताळाचा बाजार आहे ना.
कस काय?
माणसं आहे, एक काम करतो, पाला पातळा बाजूला सर, मग बघ रताळ.
हा नेसलीस काय?
तुमच्यासारखी साडी नेसून मला जमणार आहे का?
मग बरोबर आहे तुझं.
परकर जब्बर घातलाय.
आपल्याला जायचं पाण्यात ना, साडी नेसली म्हणजे पाय घासून पडशील, कमळ्यात मोडशील, म्हणून साडी नेसणार नाही, परका झंपर घालणार.
हा काय ग?
पण मावशी घोट एवढं पाणी लागल्यावर,
जरासा परकर वर घ्यायचा, आज जरासा वर घ्यायचा.
गुडघे एवढं लागल्यावर, मांड एवढं लागल्यावर,
थोडासा वर घ्यायचा.
असा किती वेळा वर घेणार?
जोपर्यंत चिमणी पाणी पित नाही, मी वर येत नाही.
ते पुरीला आवाज.
पुरे! पुरे! झाली तयारी? चला निसता निघा.
राहू दे नाही काय चार.
बाजार मोठा लवकर गाठा, मथुरीच्या हातात चला निघा निघा ग. बाजार मोठा लवकर गाठा, मथुरीच्या हातात चला निघा निघा ग. बाजार मोठा लवकर गाठा, मथुरीच्या हातात चला निघा निघा ग. बाजार मोठा लवकर गाठा, मथुरीच्या हातात चला निघा निघा ग.
बाजार मोठा लवकर गाठा, मथुरच्या हातात चला निघा निघा ग. बाजार मोठा लवकर गाठा, मथुरच्या हातात चला निघा निघा ग.
विलंब झाला तुझ्या बिंबावरी, विलंब झाला तुझ्या बिंबावरी.
बाजार मोठा लवकर गाठा, मथुरच्या हातात चला निघा निघा ग. बाजार मोठा लवकर गाठा, मथुरच्या हातात चला निघा निघा ग.
नंदाचा पूल मोठा
बाजार मोठा लवकर गाठा, मथुरच्या हातात चला निघा निघा ग. बाजार मोठा लवकर गाठा, मथुरच्या हातात चला निघा निघा ग.
16 सहस्र गवळणी आज बाजारसाठी चालले आहे. त्यांचा रस्ता अडवला पाहिजे.
आवाज आहे
अगं थांब म्हणतोय, थांब. ए थांब.
अरे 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 अरे, काय झालं? काय म्हणजे दोन भरतोय हे.
अरे धरलं.
काय झालं? काय धरलंय तू पण मग शिवानी शेपूट वर करून दिलं, त्याच्या पुढे उभी राहिली. तुला काय राग येतो का नाही मग?
लय राग आला.
जाऊ त्याला जाऊ. नको नको नको, शिव्या घाल, शिव्या घाल.
ए नालायका, ए बेशर्म्या,
ए नालायका, ए शर्म्या बे, आम्ही रागाच्या तडाखी थोडी उलटली.
उलट झालं. ए उलट झालं.
ए बेशर्म्या, अरे लाज कुठे ठेवली?
लाज कुठे ठेवलीस? कड्यावानी गडी.
पाण्यासारखा मुत तो.
ए नीट बोल.
ए बहिणी नावण्या कर ना.
ए बाबा, मी तुला हात जोडते,
मी हात सोडणार नाही म्हणजे नाहीच.
तुझ्या पाया पडते,
सोड दे.
नाही म्हटलो ना, नाही.
तुझ्या पुढे पदर पण
कडी भरणी पसरून का धरून धरलं, पण तू धरायची जागा चुकला ना मग.
काय म्हणतेस?
मग मग मी तुला सांगू बाई माणसाला कुठं धरायचं?
जागा चुकली आहे, मग आता काय करू? सांग सांग.
सोड तिथलं दरीतलं.
सोडला.
अयो
ए, काय देती गरमाटाचं त्याच्या हातात?
माझा पदर धरायचा रोग आला का मग?
काय
बाबा, त्या पोरीचा त्यांना हे म्हातारीला मारतो, काय तुझी दादागिरी, काय तुझा रुबाब, तू कुणाचा या रस्त्यात तुला अगं यो तुला आमची काय ग अजिबात तोंडात शब्द मला गप्पा लागतो, माझ्या नादी लागत मी लय बेकार बाई बरं का.
सांग ना भाऊ, कोण का आला? कोणी काढला रे? नाही इकडं कोणी काढला? दाखवली कोणी? येण्या जाण्याची पाऊल वाट. कोण? ए.
ऐकायचं का काय समजतो तुला? मुस्काट शहाणपणा मुस्काट दिन जास्त शहाणपणा करू नको तू, तुला कळतंय का?
ए! ए! कमी खाताय ना तर हालत तरी का?
तुझ्या बापाचं खाते का?
थोडी कमी खायला रे तू पुढं.
तुला काय करायचं बाकीच्या पण त्याला विचार तू कोण आहे.
अगं पण त्याच्या तोंडात शब्द तरी निघालाय का?
मला याला बघितलं लय राग येतो का?
नादी लागू नको.
का बरं?
रोग इष्ट आहे, राग इष्ट आहे.
हा?
एक तर तिला राग येत नाही आणि आला तर ती कुत्र्याला गु खाऊन देत नाही.
येत नाही.
कुत्र तर तुझं बरोबर.
लय बेकार राग मला, कोण आहे सांग लवकर.
पहिलं मला सांगा, या मुली कोण आहेत?
हे विचारणारा तू कोण रे?
कोण रे?
आमचा नात्याचा गोत्याचा सक्का सोयरा का हिचा नवरा?
माझा नवरा?
मग
मला त्या नवरा करून तुम्ही राहत तशाच.
आम्हाला नवरे नाहीत का?
हो ना, हो ना बाई.
प्रत्येकीला नवरा आहे, पण 6-6 महिने ना नवऱ्याचं तोंड सुद्धा बघायला मिळत नाही.
बरं वाटतंय. बघाय भाऊ. ए दादा, प्रत्येक पुरी नवरा आहे. थांब ना, सांगते ना. अरे प्रत्येक पुरी नवरा आहे. टाक तोला एखादा रडती का तोंडावर थुकत ये आवत असा. प्रत्येक पुरी नवरा आहे. 6-6 महिने नवऱ्याचं तोंड पाहत नाही.
अजिबात नाही.
आता मग चालतं कस काय?
वरच्यावर भागत आहे ना.
का म्हणून बदनामी करायला लागली सांग. ए बाबा, आमचं गाव लई चांगलंय आणि गावातली सगळीच माणसं लई चांगली.
जाऊ कसं वाटतं मग? चांगली
वेळे काळेला प्रसंगाला कुणी पण धावून येतं, पण एवढ्या खोल्यात जाऊन चौकशी करणारा कोण रे?
मी तुम्हाला काय विचारलं, मुली कोण आहेत?
माझ्या पोरी माझ्या.
तुझ्या मुली आहेत एकटीचा?
हा नाही, गावात भीक मागून आणल्यात मी.
तुझा नवरा जिवंत आहे का अजून?
एक रात्र त्याच्याकडे जाऊ मग तुला कच का कळत त्याचा.
तुझ्या मुली आहेत.
हा बाजारला.
चालला कुठे? बाजार चालला.
हा नवऱ्याच्या.
कुणाच्या हुकमावरून? उभार मुली वस्त्र भाडी जाऊ दे.
हा
दिसायला का काय?
काय कळलं मला? काय
हा
नवऱ्याचं नाव माझ्या समोर घ्यायचं नाही.
का?
तुमच्या जे नवऱ्याचा मी नवरा आहे.
अगं बाई ग मावशी, आपल्या नवऱ्याचा नवरा म्हणजे आपल्या नात्याने कोण ग?
माझ्या रानाचं पोरग दिसतंय.
अय
रांकीतलं माझ्या नवऱ्याचा नवरा, डबल नवरा.
कस काय डबल नवरा? कस काय डबल नवरा? आपल्या नवऱ्यावर अधिकार गाजवणारा म्हणतोय तो.
कोण रे तो असे?
आता नवऱ्याचा नवरा म्हणजे कोण?
हा
ज्यांनी तुम्हाला केलं तोच मी.
बरं केलं. <laughs> काय म्हणला?
सर्वांना मी केलं आधी
आम्हाला सर्वांना तू केलं म्हणूनच काळा पडलाय काय तर.
केलं.
ए पुरी इकडे का बा, ये ये ये, शब्बास शब्बास. <laughs> हिला केलं का हिला? अरे घाबरण ते, तसं करू नको ना.
हिला असता मीच केलंय.
तो जीवाला काही लाज वाटते का?
काय झालं?
त्या पोरीच्या सीताफळातून डोळा तरी उघडलाय का? मला केलं का मला?
सर्वांच्या आधी मी तुला केलं.
मला जाणवलं कसं नाही बघ.
अगं काय केलं ते विचार.
काय रे?
अर्थाचा गैरअर्थ करू नकोस.
का
अगं काय केलं? निर्माण केलं असं निर्माण करता करता या जगाचा जगनायक.
निर्माण करणारा
वॉशिंग पावडर निर्म्यावाला
तो नाही, जगाचा जगनायक.
हा उमाजी नायकाचा पुतण्या.
अरे अरे तो नाही, मी कोण ओळख आता ओळख
कोण रे?
कशाची रे?
हा भाऊ पोल्ट्री ते कुबडीच्या अंडे तपासतोय. काय मग?
नाही पटली ही ओळख.
हा बुजगावने सारखं काही दाखवू नको काय? नीट नाही का सांग ना कोण आहे?
तुम्ही चालला कुठे?
बाजारला.
समोर काय आहे?
हा मंदिर.
समोर काय आहे? म्हणजे जाऊ नका तिथे.
का?
देव तिथं नाही, देवी समोर उभा आहे. मीच तो परमात्मा भगवंत श्रीकृष्ण.
काय काय
पेपर आलं का त्याला काय?
कृष्ण आहे म्हणतोय तो.
कृष्णा तुझी ओळख सांग ना मग.
हा थांब ना, मी पदर घेते ना एकदा. बाळा तू कृष्ण आहे का नाही? मग मला नाही ओळखलंस?
तू कोण ग?
अरे मी तुझी मम्मी देव की. ये दोन गोष्टी आयो
काय करत होतीस?
मेला मुर्दा कृष्ण आहे म्हणला म्हणून बाई पाजायला गेले.
दूध आहे तुला?
कथा कथा वाढ
हे बाबा, आम्ही काय कृष्ण पाहिला नाही का? मी काल कुंजरात कृष्ण पाहिलाय, काळ्या सावळ्या रंगाचा,
बघा बघा रंगाचा
बरोबर.
सारख्या डोळ्याचा, त्याच्या पायी पद्म.
डोळ्याचा याच्या पायावर कुत्रे मुतले.
ते बाकीचं जाऊ दे, पण काय करते ती सप्तसुराची बासरी?
मग बासरी एका बोकाची कशाला बासरी आठवण काढून दिली.
सप्तसुराची वाजवायचं. का ग?
पुरे तुम्ही याची बासरी पाहिली, तुमच्या नशिबात नाही.
का ग?
मी पाहिली मेंढी.
कधी? कप?
मी काल बाजारला चालले होते.
हा,
हा भाऊ यमुनेच्या डोळ्यावर बसला होता, कळमावर बसला होता. मी खाल्ला याची बासरी पाहिली.
केवढी होती
बघ एवढी एवढी.
बासरी? एवढी एवढी नसती, आउट हाताची असती.
मग आउट आता जास्त आहे पण उंचावर बसल्यामुळे छोटी दिसत होती. काय बाय बासरीला सजवली होती.
कसं ग?
साईडला दोन गोंडे रेशमाचे, साईडला सगळ्या चुरमुळ्या रेशमाच्या.
कशाची?
आणि एकदा का भाऊ बासरी वाजायला लागला तर दोन गोंडे लुटू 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 हालायचे.
जा म्हातारे, तुला माझा असा आशीर्वाद आहे. म्हातारे, ती जी रेशमाचे गोंडे आहेत ना, सारखे तुझ्या मुखात असावेत.
हो मी भिजून ठेवी ठेवी ठेवी.
तुम्हाला अशी माझी ओळख पडणार नाही. मी कोण कसं ऐक.
सांग.
अवघीच रचले तिन्ही ताळ, अवघीच रचले तिन्ही ताळ, स्वर्ग मृत्यू आणि पाताळ, त्याचे गमन करणार मी नंदीश्वरीचा बाळ.
हरी बोला पुंडलिक वरदे.
देव श्री तुकाराम
ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की
माऊली ज्ञानेश्वर महाराज की साईनाथ बाबा की श्री स्वामी समर्थ महाराज की कैलासवासी तुकाराम खेडकर की कैलासवासी कांताबाई सातारकर की गणपती बाप्पा
जय. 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 मोरया.
मंगलमूर्ती. सांग तुझी माहिती.
आई गोपिका लागला छंद या राघवा, गोपिका लागला छंद या राघवा.
चंदया राघवा.
गोपिका लागला छंद या राघवा, गोपिका लागला छंद या राघवा.
गोपिका
स्वर्ग सृष्टीचा जीवनदाता, स्वर्ग सृष्टीचा जीवनदाता, प्रगटला तू पाहता पाहता, जरा सर्व पापीला मारिले चिता, कंस मामाला कामी सोडिला चिता, गोपिका लागला छंद या राघवा, गोपिका लागला छंद या राघवा.
गोपिका चंदया राघवा.